आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न झाला. परभणी शहरातील मराठवाडा शिक्षण मंडळ संचलित श्री शिवाजी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत असणारे प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे नियमित वयोमानानुसार आज तीस एप्रिल रोजी सेवानिवृत्त झाले. त्याच अनुषंगाने श्री शिवाजी महाविद्यालयाच्या वतीने त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात तीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक नियामक मंडळाचे श्री बाळासाहेब जामकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून स्थानिक नियामक मंडळाचे श्री हेमंत जामकर, महाविद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब जाधव, सत्कारमूर्ती श्री प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे, सौभाग्यवती चंदाराणी लेमाडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सेवापूर्ती निमित्ताने उपस्थित मान्यवर तसेच सर्व प्राध्यापक कर्मचारी यांच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे तसेच त्यांच्या सौभाग्यवती पत्नी चंदाराणी लेमाडे यांच्या शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर आपल्या मनोगतात म्हणाले की श्री लेमाडे यांनी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून उत्कृष्ट सेवा बजावली. त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. त्यांचे विद्यार्थी आज विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात भरीव काम करत असताना त्यांनी सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा तसेच राजकीय क्षेत्रात देखील भरीव योगदान देत सामाजिक बांधिलकी जपली आहे. मुप्टा, जुप्टा या शिक्षक संघटनेच्या माध्यमातून विविध पदावर कार्यरत राहून शिक्षकांच्या विविध समस्या सोडवण्याचे काम त्यांनी वेळोवेळी केले. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाचा आज सेवापूर्ती गौरव होत आहे, याचा आनंद होत आहे. यावेळी महाविद्यालयाचे कर्मचारी श्री रवी टिळेकर यांचाही सेवानिवृत्ती निमित्ताने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आज नियत वयोमानानुसार मी आज प्राध्यापक म्हणून शिवाजी महाविद्यालयातून सेवानिवृत्त होत आहे.
सदरील कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेवानिवृत्तीचा माझा हा अध्याय या ठिकाणी संपला आणि खऱ्या अर्थानं तिसरी इनिंग सुरू झाली असं मला या ठिकाणी वाटतं. महाविद्यालयाच्या वतीनं आणि स्टाफ काउन्सिलच्या वतीनं, प्राध्यापकांच्या वतीनं आमचं या ठिकाणी सत्कार आणि निरोप समारंभाचं आयोजन केलं होतं. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. माणसाच्या जीवनामध्ये हे टप्पे येतच असतात, पण माणसानं थांबायचं नसतं. पुढे जे आपल्याला करता येतं, ज्या काही अधुऱ्या काही स्वप्न राहिले असतात ते पूर्ण केले पाहिजे आणि जे जे समाजासाठी करता येईल, जे ज्या चांगल्या गोष्टी करता येईल ते करण्यासाठी माझा पूर्ण वेळ इथून असणार.
सर, एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना काय सांगू शकाल सर या माध्यमातून आपण?
शिक्षक म्हणून, <clears throat> प्राध्यापक म्हणून विद्यार्थ्यांसमोर जात असताना जे अनुभव आले त्या अनुभवातून काही गोष्टी जे शिकलो त्यानुसार असं वाटतं की विद्यार्थ्यांनी, जो विद्यार्थी शिक्षकप्रिय असतो किंवा ज्या जो विद्या विद्यार्थ्यावर शिक्षकाचं प्रेम असतं तोच विद्यार्थी आयुष्यामध्ये घडू शकतो. म्हणून आज ऑनलाईनपेक्षा विद्यार्थ्यांनी शिक्षकाच्या संपर्कात राहिलं पाहिजे. संस्कार ही मा माणसाच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. अभ्यास तर होईलच, पण अभ्यासाबरोबर संस्कार आणि तो संस्कार पूर्ण होण्यासाठी खऱ्या अर्थानं शिक्षकांची गरज असते. आणि जे जे माझ्या संपर्कात आले ते ते खूप त्यांचं आयुष्य घडलं. म्हणून संस्कारासाठी शिक्षकांच्या सानिध्यात विद्यार्थ्यांनी राहिलं पाहिजे आणि शिक्षकांची आज्ञा पाळली पाहिजे असं मला वाटतं.
Yes, okay.